आणि मग असं छान पद्धतीने उलटून थोडी कढई थोडी खालची पट्टी आणि होऊ द्या आपली सुरुवात.
गंगे, असलं कधीतरी खायला घाल गंगे. नुसती वांगी बटाटी खाऊन कंटाळा आलाय बघ.
सबस्क्राईब करा. तयार रविवार राजा आला आला, रविवार आला. आली मग कढई आणि ह्या प्लेट, टना टन टना टन टन. गॅस, सगळं साहित्य, एक नंबर जलवा. हा छोटा मोठा संसार, संसाधनांचा अभाव आणि आपले कांदे, कोथिंबीर, एक एक मसाले हे तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, टनटन चिकन, जिंजर गार्लिक पेस्ट, धना पावडर, अंबारी कांदा लसूण, अंबारी मिरची पावडर आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला, टन टना टन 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 टाना. त्याचबरोबर एक पावशेर आपलं चिकन. आता आपण सगळी सामग्री मस्तपैकी देऊ एक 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 एक. त्याचबरोबर हे चिकन मस्तपैकी दोन पाण्याने धुवून काढू, पहिल्यांदा साध्या पाण्याने, आणि त्यानंतर टाकू त्यामध्ये मीठ आणि ज्याचा येणार नाही तुम्हाला वीट. अशा पद्धतीने मस्तपैकी आज फ्रेश, दरवेळेस आपल्याला फ्रेश मिळतं आणि आजही फ्रेश मिळालं. त्याचबरोबर आपल्याला आवडते मस्तपैकी हड्डीवाले पीसेस, त्यामुळे आज आपण हड्डीवालेच पीसेस आणले. कचर कचर लागतं ते मासावालं, त्यामुळे हड्डीवाले आणले. मस्तपैकी एक पावशेर घेतलं आहे, एका व्यक्तीसाठी सफिशियंट आहे. आणि मी मस्त कुस्करून खात असतो, ते तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे तुम्ही खा, बनवा आणि आनंद घ्या. त्याचबरोबर सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आता दुसऱ्यांदा मस्तपैकी त्याला धुवून काढू आणि मग करू आपला ज ज ज जलवा. एक नंबर. तुम्ही बघा किती छान पद्धतीनं आपण आणलं आहे चिकन, एक नंबर चिकन आलं आहे. आणि मग आता हे आपण कांदे, काय कांदे घेऊ मस्तपैकी कट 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 बारीक करून. आणि तीन कांदे घेतले मित्रांनो. कांदे वापरायची कंजूसकी करू नका, कारण कांदे करतात भाजीमध्ये वांदे. कारण ग्रेव्हीमध्ये जेवढा कांदा जास्त तेवढा तुमचा मसाला घट्ट आणि सूप पण मस्त बनते. त्यामुळे कांदे तुम्ही जेमतेम दोनशे ग्रॅम वापरा. त्यामुळे आता छान पद्धतीने आपण तीन कांदे घेतले, ज्याचं वजन असेल दीड दोनशे ग्रॅम, त्यातला हाफ कांदा आपण फक्त खायला ठेवू, कारण आज कांदे भेटले मोठे मोठे. त्यामुळे आता बारीक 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 कांदे घेऊ, cut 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 कापून. कांदे सोलताना लक्ष ठेवत जावा. तुम्हाला कांदे सोलताना जे टर्फल आहेत ते व्यवस्थित काढा आणि त्याचबरोबर कटर वापरताना जपून वापरा. आपण चाकू वापरत नाही, कारण आपल्याला चाकू जर वापरला तर बारीक बारीक पीसेस होत नाही, कारण आपल्याकडे आहे संसाधनांचा अभाव, आपल्याकडे नाही मिक्सर, त्यामुळे आपला बसत नाही सिक्सर. असो, अति होईल.
तर मग बारीक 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 एकदम मिसळसारखं कांदा घ्यायचा कापून, आणि त्यामुळे काय होईल की असा बारीक जर कांदा आपण कापला तर हा कांदा आपल्या मिश्रणामध्ये योग्यरित्या मिक्स होईल. जर आपण कांदा कापताना कंजूसकी केली तर होते घोळ. कांदा जर त्याचे पीसेस जर मोठे मोठे ठेवले तर ते चांगल्या पद्धतीने विरघडत नाही. त्यामुळे आपण करतो नेहमीच बारीक बारीक पीसेस. आणि तुम्ही बघू शकता की आपण आत्ता मस्तपैकी कटकट कटकट कट असा कांदा कापला आहे. ओके, तर मग मित्रांनो मजाच येणार आहे, कारण चिकन होणार आहे एकदम बेस्ट, सगळ्याला पडणार आहे फेल. आणि तुम्हीही फेल पडू नका. तुम्ही एक क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर विसरूच नका. कमेंट करा तुम्हाला काय वाटते, प्रतिक्रिया प्रतिक्रिया प्रति सॉरी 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 प्रतिक्रिया द्या की काय कमी आहे, काय जास्त आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट नेहमीच मी सांगतो की मी चिकनच्या भाजीत आपला टोमॅटो टाकत नाही. आपण आज टोमॅटो आणले पण आपण फक्त आणि फक्त खाण्यासाठी त्याला घेणार आहे, कारण टोमॅटो जर टाकले तर ते टेस्टच बिघडून जाते. त्यामुळे मग मग शी नाही टाकायचे टोमॅटो. एवढा संसाधन वापरलं की अशी बेस्ट म्हणजे बोटं चोकून करावं लागते आपल्याला कार्यक्रम. त्यामुळे मग वांदे करायला किंवा मग एवढ्याशा गोष्टींनी ते सगळं आपलं एवढी मेहनत पाण्यात चालली जाते. आणि मग टाका अशा छान पद्धतीने कांदा, एक नंबर कांदा झाला आहे मस्तपैकी बारीक. आता कांदा टाकण्याचे दोन पद्धती, एक तुम्ही डायरेक्ट तेल टाका आणि तेलामध्ये टाका कांदा, किंवा मग तुम्ही डायरेक्ट कांदा टाका, हाफ कांदा त्याच्यामध्ये होऊ द्या आणि हाफ कांदा तेलात होऊ द्या, कारण तेलही वाचलं पाहिजे. तुमचा गोळा कितीही असला, तुम्ही एकटेच व्यक्ती असतात, गोळा होतो भरपूर. गोळा शिजवण्यासाठी तुम्ही वापरता जास्त तेल आणि त्या तेलामुळे काय होते की खूप सारं तेल, मग ते भाजीत तर्री कमी आणि तेलच जास्त होते. तो विषय टाळण्यासाठी आपण बऱ्याचदा असाच कांदा भाजून घेतो आणि गोळा जरी टाकताना आपण तेल पण कमी वापरतो, कारण तेल किती खाणार, जास्त तेल हानिकारक आहे. आणि अशा पद्धतीने मग आपलं व्यवस्थितरित्या चिकनचा बेत होत आहे. मस्तपैकी असा कांदा चांगला घ्या भाजून आत्ता, आणि त्याच्यामध्ये आपण रेडीच ठेवलं आहे थोडी हळद आणि मीठ टाकून चिकन असं त्याच्यामध्ये छानपैकी चिकन टाका आणि ते चिकन मस्तपैकी अर्ध याच्यामध्ये रोस्ट होऊ द्या. हाफ रोस्ट याच्यामध्ये झालं की मग आपण त्याच्यामध्ये पाणी ओतण्यास मोकळे. चांगल्या पद्धतीने फ्लेम तुम्ही कमी जास्त करू शकता.
आणि थोडी कमीच ठेवायची की हे सगळं रोस्ट झालं पाहिजे. खाली लागतो बऱ्याच वेळेस, खाली लागलं की तो गोंधळ वेगळाच होतो. त्याच्यामुळे खाली न लागण्याची काळजी घेणे सगळ्यात महत्त्वाचे आहे. आणि तुम्ही बघू शकता की थोडीशी हळद कमी पडली, त्यामुळे आपण थोडीशी पाणी तर टाकलोच, पण हळद नंतर टाकू असो. पण आता थोडं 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 पाणी टाकून आपण मस्त त्याला ठेवू झाकून. थोडं थोडं टाकून पाणी त्याला ठेवू झाकून. राईम झालं आहे, कायम झालं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की आपण ओतू त्याच्यामध्ये पाणी आणि फ्लेम करून देऊ पूर्णतः मोठी. थोडी टाकू हळद, कुंकू नाही <laughs> असो. तर मग आता तुम्ही बघू शकता की आपण बाकीचा प्रोग्राम घेऊ, म्हणजेच तो मसाल्याचा. घ्या मग मसाल्याचा प्रोग्राम करायला मस्तपैकी. आता मसाले मित्रांनो बरेच तुम्ही म्हणत असाल की वेगवेगळे मसाले वापरायला पाहिजेत, वेगवेगळ्या गोष्टी करायला पाहिजेत, पण काही काम नाही ना. जर तुम्हाला टेस्ट खतरनाक आणि जर तुम्हाला सिच्युएशन हँडल होत असेल. आता काय होते, आपण जर वेगळा मसाला वापरण्याचा प्रयत्न केला तर मग आपल्याला गांजतो आणि मग टॉयलेटला चकराच मारावं लागतात. त्यामुळे काय रिकामी कामं करायची गरज नाही. आता तुम्ही बघू शकता की धना पावडर, जिंजर गार्लिक पेस्ट, कांदा लसूण मसाला आणि आपलं खोबरा खिस, खोबऱ्याचं बारीक मिश्रण, मसाल्याची एक पुडी, सगळं पाच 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 वाल्या आपण पुड्या घेतल्या आहे. आणि एवढा मसाला आणि एवढं तिखट सफिशियंट आहे. जास्त तिखटही नको आणि कमीही नको. हा एकदम प्रॉपर झाला आपला प्रोग्राम. आता थोडंसं आपल्याला तिखट जर वाढवायचं असलं तर आपण वाढवू. आणि हे हे सगळ्यात महत्त्वाचं, हे बऱ्याचदा आपल्या राहून जाते जिंजर गार्लिक पेस्ट, आणि जरा वेगळाच तडका येतो. तर असो, सगळा झाला मसाला. थोडंसं अजून मिरची पावडर टाकू, जी मला आता म्हणजे ग्रेव्ही भरपूर करायची आहे त्यामुळे ती कमी पडेल. आणि मस्तपैकी आपल्याला याला ओलं करायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. जर तुम्ही अशा छान पद्धतीने त्याला मसाला ओला केला नाही तर मित्रांनो तुमच्या याच्यावर तर्री येणारच नाही, किती प्रयत्न करा. म्हणून ही पद्धत फार बेस्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमचा मसालाही जळत नाही. आत्ता आपण मस्तपैकी कोथिंबीरही कापून घेऊ. पाच रुपयाचा कोथिंबीर आणला आहे, भरपूर दिला आहे. आता छान पद्धतीने जेवढा लागतो तेवढाच कोथिंबीर वापरू, कशाला एक जास्तीचा, बरोबर आहे की नाही. तर मग आपल्याला एवढाच कोथिंबीर लागतोय, तो छान पद्धतीने आपण घेऊ कापून.
एकदम बारीक कोथिंबीर कापा मित्रांनो. आता मी त्या काड्या फेकून दिल्या आहेत. बऱ्याच वेळेस आपण घरी त्या काड्या पण त्याच्यात टाकतो. होतो काय विषय, त्या काड्या जर तशाच ठेवल्या तर त्या अडकतात, कारण त्या कोथिंबीर शिजत नाही. आता कोथिंबीर आपण सगळे शेवटी टाकतो, त्यामुळे कोथिंबीर कुठला शिजणं आलं असो. घ्या मग आता हाफ कांदा ठेवला आहे, हा आपल्याला तोंडी लावायला ठेवला होता आणि त्याला आपण बारीक बारीक कापून घेऊ. आता कांदा कापण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहे. असा बारीक त्याला फोडी करून एकदम बारीक बारीक आणि त्याच्यावर मीठ आणि लिंबू पिळून असो. आता आपलं चिकन आपण उघडून बघितलं आणि एकदा ट्राय करू. ठिसक्याव एक नंबर शिजलं आहे दणक्यात. त्यामुळे मग आता हे घेऊ आपण बाजूला. आपला जो मसाला वगैरे आहे तो सगळा रेडी झाला आहे. तिथं जागा केली आणि तिथं ठेवू आपण हे बघून आणि उघडू त्याचं श्क्याव एक नंबर शिजलं आहे. तर त्याचा एक व्ह्यू पण घेऊ आपण मस्तपैकी, थोडंसं टेस्टही करून बघू. एक दोन फोडीच खावा. आता बरेच आपले असे मित्रमंडळी असतात की त्यांना याच्यातच हे काय म्हणता येईल त्याला सूप वगैरे प्यायचं असते, पण हा सगळ्यात घोळ होऊन जाते. मग जर तुम्ही याच्यातला सगळा सूप वापरला तर मग राहतच काय. हा सूप वापरू नका, म्हणजेच पिऊ नका. जसं तसं आपल्याला सगळं सूप त्याच्यामध्ये वापरायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की एवढी प्लेट जशी तशी मी त्याच्यामध्ये वापरणार आहे. हां, तुम्ही एक दोन फोडी काढा, खावा. जर तुम्हाला असंच खायचं असलं तर असंच खावा, मग एक्स्ट्रा आणा, पण एक्स्ट्रा आणून तेवढं जात नाही, एकट्या व्यक्तीला एक पावशेरच जाते. छान पद्धतीने आता आपण करू तडक्याची तयारी. त्यालाच काय म्हणतात, फोडणी, फोडणीची तयारी. आता आपण टाकलं आहे त्याच्यामध्ये मस्तपैकी तेल. आता तेल पण वापरताना कमीच वापरा मित्रांनो, कारण भरपूर तेल सुटणार आहे. कारण खोबरं जे घेतलं खोबरं पण तेल सोडते, त्या हिशोबानं आपण कमीच तेल वापरलं आहे. हां, तुम्हाला असं वाटत असेल की हा गोळा याच्यामध्ये होत नाही, मग काय करायचं की थोडं थोडं सूप टाकून तो तसाही गोळा करायचा. आता बऱ्याचदा आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघतो की बिना तेलाचे पदार्थही बनवले जातात, म्हणजे बिना तेलाच्या भाज्याही बनवल्या जातात. कित्येक व्हिडिओ आहेत की म्हणजे विदाऊट ऑइल असे, त्यामुळे मग आपण ऑइल वापरून करतोय तर बेस्ट आहे, पण कमी वापरायचं. आता तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये कमी तेल वाटते, परंतु मी काय करणार, थोडा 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 होऊ देणार आणि सूप सूपमध्ये सूप सूपमध्ये होऊ देणार. कसं झापूक झुपूक सूप सूप राईम, झापूक झुपूक सूप सूप असो. तर छान पद्धतीने आता तुम्ही जळायला लागला, थोडा थोडा मलाही वास येते, मग थोडं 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 आपण त्याच्यामध्ये सूप टाकून एक एक step by step by step करत घेऊ. मित्रांनो, गोळा चांगल्या पद्धतीने शिजू द्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गोळा जर शिजला नाही तर काहीच फायदा होणार नाही, तुमचं पोट दुखेल, कारण मसाले जर शिजले नाही तर ते त्रास देतात मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता मी थोडा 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 त्याच्यामध्ये सूप टाकून छान पद्धतीने त्याला मिक्स करून करतोय. जर आता पडदिशी पडदिशी घेऊ तर मग घ्या थोडं थोडं सूप आणि थोडं थोडं हेच हेच मिश्रण तुम्हाला वारंवार वारंवार असंच करायचं आहे, कारण तेल आपल्याला वाचवायचं आहे. कारण तेल किती खाणार माणूस, आणि म्हणजे असं काढून टाकावं लागतं मला कित्येकदा तेल. त्याच्यामुळे मग आजच्या तुम्ही भाजी बघाल एक नंबर होईल, तेल काढायचं काम नाही. मस्तपैकी असा भय भयानक तर्रीवाला रस्सा येईल. तर आता मस्त बनली आपली शेवटची स्टेप येतच आहे आणि आपण आता याच्यामध्ये टाकू आपलं थोडं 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 सूप. आहा हा हा, तुम्ही बघू शकता की आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय आणि तुमच्याही कमेंट करा मित्रांनो, बिंदास्त लाईक करा, शेप सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर विसरूच नका. <laughs> दणक्यात कार्यक्रम असा मस्तपैकी मेनू होईल की नाही आज की बोलायचंच काम नाही. आता तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपलं मिश्रण हे झालं आहे. थोडा वेळ आपण थोडं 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 होऊ देऊ आणि टाकू त्याच्यामध्ये मस्तपैकी आपली सगळी पीसेस आणि खुश होईल तुमची मिसेस. <laughs> असो, आता जर थोडा वेळ आता याला असंच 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 थोडं घट्ट केलं तर तुमचं सुक्कं चिकन तयार. मी थोडं झाकून ठेवलं म्हणजे त्याला थोडे पीसेस पण मस्त त्याच्यामध्ये होतील. आणि मित्रांनो आता हे बघू शकता तुम्ही एक दोन चार मिनटं जर तुम्ही असंच ठेवलं तर तुमचं सुक्कं चिकन रेडी म्हणजे रेडी. आणि मग काय खायचं आता आपण आपल्या हिशोबात पाणी ओतू आणि फर्स्ट क्लास करू. मित्रांनो मला एवढा रस्सा लागतो म्हणजे लागतोच. तुम्ही बघू शकाल की कढई तर खूप मोठी आहे, पण मी एक दोन वेळेस त्याचा ट्राय करतो. एकदा मस्त चपातीसोबत खायचं आणि थोडं उरलं तर मग घ्यायचा नंतर संध्याकाळी भात. आणि आता तुम्ही बघू शकता की एक नंबर सगळं मिक्स होईल आणि त्याचबरोबर एक थोडासा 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 त्याला उकड्या फुटल्या की तुम्ही म्हणाल की काय बेस्ट हो झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर जो आपला मस्तपैकी फ्रेश कापला होता तो देऊ टाकून, असं छान पद्धतीने त्याला घेऊन मस्तपैकी मिक्स करून आणि आहा हा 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 काय दणका उठलाय राव, एक नंबर. गावाकडची चव, घरची फिलिंग आहे. हा हा, समोर जवळचा व्ह्यू, हा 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 हा. आत्ता तर मग बसायचंच फक्त जेवायला बरं. <laughs> एक नंबर. आता इकडे टोमॅटो वगैरे मस्तपैकी आणि हे उकड्या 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 फुटल्यात आणि एक दोन मिनटामध्ये आपला सगळा रेडी होईल कार्यक्रम मित्रांनो. तर मग बसताय नव जेवायला. हा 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 सगळा व्ह्यू खालचा. आणि आता आपण याच्यामध्ये मस्तपैकी कुस्करून हाणू. ओ हो हो, हे करू बाजूला. माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. <laughs> एक नंबर झालाय आता हा दणका. या हा हा, घ्या मग दोन चपात्या फर्स्ट क्लास. मित्रांनो, तुम्हीही कुस्करून खाता की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. घ्या मग असं छान पद्धतीने ओतून आणि थोडी तर्री, थोडी खालचं ग्रेव्ही आणि होऊ द्या आपली दणक्यात सुरुवात. सबस्क्राईब करा.